नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक 6 एप्रिल 2024. बाजार समिती उदगीर या ठिकाणी आज आवक 2700 क्विंटल, कमीत कमी दर 4573 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 4592 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4611 रुपये क्विंटल. निलंगा आवक 115 क्विंटल, कमीत कमी 4450 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 4500 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4610 रुपये क्विंटल. औराद बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक 764 क्विंटल, कमीत कमी दर 4540 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 4560 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4580 रुपये क्विंटल. देवणी आवक 27 क्विंटल, कमीत कमी 4565 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 4597 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर 4630 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.